INDIA AAPTAK समाचार, कडवा लेकिन सच।
छगन भुजबळ म्हणतायत की गिरीश भाऊ, तुम्ही म्हटलंय ना काल पालकमंत्री आपण होणार म्हणून.
कुठे?
तुम्ही
मी कुठे म्हटलं?
त्यांनी काल त्यांचं म्हणणं आहे की
पुण्याला?
धुळ्याला भाऊ दहीहंडीच्या ह्याच्यात.
आमचे 7 आमदार आहेत तर आमच्या जास्तीत जास्त आमदार त्याला मिळाला पाहिजे.
बिलकुल त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील. दादा आहेत त्यांचे नेते, आमचे नेते म्हणजे सर्वांचे नेते मुख्यमंत्री पण आहेत, सगळ्यांचे नेते तिघ जण आहेत, त्यामुळे मला वाटतं ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील.
भाऊ धुळ्याला तुम्ही बोलताना
पण आपण आग्रही असणार आहे, आपण दावा करणार आहे.
मी अजिबात दावा करणार नाही. माननीय मुख्यमंत्री जे ठरवतील तो निर्णय मला मान्य.
भाऊ धुळ्याला तुम्ही भाषण करता,
महायुतीमध्ये रस्सीखेच दिसत नाही का पालकमंत्री पदावर?
अजिबात नाही. माझ्यामध्ये तर कुठली रस्सी पण नाही, खेस पण नाही आहे.
भाऊ धुळ्याला तुम्ही भाषण करताना मी पालकमंत्री होतोय असं वक्तव्य आलंय, ते अनावधानाने आलंय की काय?
नाही नाही, मी असं म्हटलं नाही मी होतोय म्हणून. लोक म्हणत होते मला तीन तीनदा उल्लेख करतोय पालकमंत्री पालकमंत्री, मी अजून पालकमंत्री नाही आहे, व्हायचं आहे एवढंच मी म्हटलं.
त्यांनी म्हटलं की स्वतः
सगळ्यांनी माझे मी बोर्ड लावले, मी ते बोर्डही काढायला लावले. मी म्हटलं असे बोर्ड लावू नका, आपल्याला या बाबतीत कुठलाही वाद करायचा नाही. उल्लेख करताना सगळ्याच कार्यक्रमात सगळ्यांनी पालकमंत्री म्हणून उल्लेख केला नाही. झेंडावंदन झाला म्हणजे पालकमंत्री म्हटलं असं नाही आहे. झेंडावंदनाचा हा तात्पुरता अधिकार आम्हाला दिलेला आहे. निर्णय त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील.
भाऊ तुम्ही त्या ठिकाणी झेंडावंदन पण करतायत, कुंभमंत्री म्हणूनही तुम्ही काम बघतायत, फक्त पालकमंत्री पदाची घोषणा व्हायची बाकी राहिलेली आहे, सगळं सूत्र तुम्ही त्या ठिकाणी सांभाळतायत असं चित्र सध्या आहे.
ठीक आहे ना, आता कुंभमेळा मंत्री मी आहे, सगळ्या बैठका मी घेतोय, खरं आहे. पण अजून पालकमंत्रीच्या नावात थोडा काही अडचणी आहेत आपसामध्ये, ते जेव्हा सॉल्व्ह होईल त्यावेळेला ते जाहीर होईल. रायगड असेल, नाशिक असेल, दोन ठिकाणचे वाद जरा आहेत थोडे थोडे,
भाऊ कधीपर्यंत निर्णय होईल भाऊ याच्या बाबत?
ते आता माननीय मुख्यमंत्री महोदय सांगू शकतात.
भाऊ, परंतु भुजबळ म्हणताय आमचे 60 तिकीट त्या ठिकाणी आमदार आहे म्हणून आम्हाला त्या ठिकाणी पालकमंत्री मिळावा यासाठी आग्रह.
बिलकुल त्यांनी मागणी केलीच पाहिजे, त्यांनी मागणी केलीच पाहिजे ना, कोण नाही म्हणतं.
परंतु आपण धुळ्यामध्ये तसं वक्तव्य केलं की मी पालकमंत्री होतोय नाशिकचा, असं वक्तव्य केलं.
त्यांनी सगळ्या ठिकाणी नाशिकचे पालकमंत्री, नाशिकचे पालकमंत्री, मी म्हटलं अजून झालेलं नाही, व्हायचं आहे, तुम्ही माझा पालकमंत्री म्हणून उल्लेख करू नका, असं मी दोघे तिघे ठिकाणी सांगितलं. कारण मी 10 ठिकाणी गेलो असेल, सगळेजण पालकमंत्री. परवा नाशिकला पण आमचे पालकमंत्री प्रत्येक भाषणात सगळ्या भाषण करणारे. मी म्हटलं अजून मी झालेलो नाही, जेव्हा व्हायचं असेल तेव्हा होईल, अजून व्हायचं आहे, एवढंच मी त्या ठिकाणी म्हटलं.
आपली काय इच्छा आहे?
पण माझी माझी कुठेही या बाबतीमध्ये रसिकेच नाही.
आपली काय इच्छा आहे? आपली काय इच्छा आहे? आपली काय इच्छा आहे?
मी कुठे पोस्टर लावा, बॅनर लावा, रस्ता रोको करा, टायर जाळा, मी असं कुठेही काम केलेलं नाही, मला ते करायचं नाही. मी खरं म्हणजे मी सगळ्यात सिनियर माणूस आहे पार्टीमधला, आपल्याला कल्पना आहे.
इच्छुक आहे तर
आणि म्हणून या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून निर्णय घेतील, त्यावर तोडगा काढतील. हो, मीच होणार म्हणून असं नाही
भाऊ भुजबळ असं म्हणतायत की मी 1991 पासून झेंडावंदन करतोय,
झेंडावंदन करतोय
का मग?
मी सर्वाधिक झेंडावंदन केलेला मंत्री आहे राज्यातला, असं म्हणतायत.
नाशिकमध्ये, मंत्री आहे नाशिकमध्ये.
बरोबर आहे. भुजबळ साहेब अतिशय सिनियर आहेत. म्हणजे मी तर 95ला आलो, ते 90 पासून आहेत.
सिनियरच आहेत. पण आता शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, महायुती आमची या ठिकाणी आहे, मित्रपक्ष घटक पक्ष या ठिकाणी आहेत आणि त्यातून सगळे वाटप झालेलं आहे. आता खरं म्हणजे आधी जाहीरही झालं होतं, नंतर मग थांबवलंही रायगड आणि नाशिक. आता तिन्ही नेते बसून जो निर्णय करतील, थोडा निर्णय व्हायला खरं म्हणजे उशीर होतोच आहे, पण जोही निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील. माझं स्वतः वैयक्तिक म्हणून त्याच्यामध्ये कुठेही ओढाताणी नाही आहे, रस्सीखेच नाही आहे, आग्रही भूमिका पण माझी कुठे नाही आहे. जो निर्णय मुख्यमंत्री घेतील त्यांनाच तो अधिकार आहे, तो आम्हाला मान्य राहील.
भाऊ, तोपर्यंत हा पालकमंत्री पदाचा तिढा सुटू शकतो, काय वाटतं आपल्याला?
प्रशासकीय निर्णय घ्यायला अडचण, पण प्रशासकीय निर्णय घ्यायला अडचण येतात.
नाही, मला नाही वाटत कुठल्या अडचणी प्रशासकीय त्या ठिकाणी आहेत. आता माननीय मुख्यमंत्री महोदयच तिथे पालकमंत्री असतात, जिथे पालकमंत्री असतो तिथे मला वाटतं तिथे सगळं निधी वाटप व्यवस्थित चाललेलं आहे, काम व्यवस्थित चाललेलं आहे, कुठे निधी रखडला आहे का पैसे मिळत नाही आहेत असं कुठेही नाही आहे. नाशिकचं काम आता कुंभमेळ्याच्या बेसवर अतिशय जोरात आणि वेगाने सुरू आहे.